भिवंडी तालुक्यातील कुकसे गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जय महाराष्ट्र मित्र मंडळ भोईरगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण कुकसे येथे भोईरगाव चषक दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आला होता आणि या चषकाचे पंधरावे वर्ष असून यावेळी भाजपचे श्रीकांत गायकर, कुकसे गावचे विद्यमान सरपंच तुकाराम फिरंगणे, तसेच माजी सरपंच रघुनाथ पाटील, मनोहर भोईर, निलेश देसले, खालिंगावचे विद्यमान सरपंच राजाराम शेलार समेत गावातील ग्रामस्थ, क्रिकेट रसिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे आयोजकांच्या वतीने सहर्ष स्वागत व मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तसेच यावेळी राजाराम भोईर, परेश भोईर, मनीष भोईर, रोहन भोईर, प्रतीक ठाकरे, कल्पेश भोईर समेत जय महाराष्ट्र मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी यांनी या चषकासाठी विशेष मेहनत घेतली. त्यासोबतच यावेळी अंतिम सामना खालिंग व वाफाले संघामध्ये झाला. यामध्ये खालिंग संघाने बाजी मारली. उपस्थित मान्यवरांच्या वतीने विजयी व उपविजयी संघांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यासोबतच आयोजकांचे देखील उपस्थित मान्यवरांच्या वतीने, क्रिकेट रसिकांच्या वतीने कौतुक देखील करण्यात आले. तर चला पाहूया वाफाले वर्सेस खालिंग या दोन्ही संघामध्ये कशा प्रकारे फायनलचा सामना रंगला, थोडक्यात पाहूया.
आपण एन्जॉय केली. अंतिम सामना सध्या सुरू आहे. एकीकडे खाली संघ आहे तर एक दुसरीकडे पाहू शकाल वाफाले संघ आहे. ओ या ठिकाणी मात्र जबरदस्त झापूक झुपूक shot, what a great shot. अगदी आमच्या व्यासपीठाच्या डोक्यावर चेंडू मात्र फ्लाइंग होतोय. सात धावांसाठी येतोय या षटकार. तर मी अथर्वेचा तो जो स्पेल आहे तो माझ्या जीवनामध्ये कधी विसरू शकणार नाही. त्याचा सुद्धा आपण या ठिकाणी या चेंडूनंतर जरूर उल्लेख करू. परंतु या ठिकाणी मार्गस्थ होतोय. सामना करेल नवीन फलंदाज. हो फटका चांगला सजवलाय, नटवलाय आणि चेंडूला फेकून दिलाय मिड विकेटच्या बाहेर. षटकार
इथे बोलायला पाहिजे, फटका मारला तो मिस्टर ऋतिकने आणि धावफलक रोशन केला. धावफलक आहे बेचाळीस खालिंग संघाचा. पुन्हा एकदा बॅटची कडा, बॅटची कडा, चेंडू खाली ठेवला. हाच अथर्व विषय आहे जो इथे विषारी ठरतोय आणि फलंदाज बाद.
जो आहे ज्या चेंडूवरती धावा ज्या येतील त्या मात्र कुठेतरी एक प्लस पॉइंट म्हणून आपण त्यांच्याकडे जरूर पाहू शकतो. हो फटका ऑन चांगला, फटका चांगला सजवलाय, परंतु डीप स्क्वेअरला एक मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक धाव कंप्लीट झाली. दुहेरीचा प्रयत्न होतो, डायरेक्ट फेकी आणि फलंदाज रनआउटच्या स्वरूपात बाद झालाय. एकूण त्रेचाळीस धावा धाव फलकावरती, एकूण गडी गमावले खाली संघाने. आम्हाला दुर्गेश सांगतील चार. आणि विजयासाठी, ही स्पर्धा जिंकण्यासाठी, चॅम्पियन पद पटकवण्यासाठी चव्वेचाळीस म्हणजे एक्झॅक्टली अकराच्या धावगतीने तुम्हाला त्या ठिकाणी पाठलाग करायचा आहे. तो पाठलाग होईल की नाही की त्या धावांचं संरक्षण इथे मात्र केला जाईल.
आपल्यामध्ये पाहू शकाल या ठिकाणी शिवसेनेचे भिवंडी ग्रामीणचे उपतालुका प्रमुख रघुनाथजी पाटील आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांना आपण या स्पर्धेच्या वतीने सन्मानित करूया. मी राजारामजी भोईर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हा सन्मान संपन्न करायचा आहे. त्यांच्या माध्यमातून स्वर्गीय सीताराम पाटील आणि स्वर्गीय जनार्दन पाटील. पुढील सन्मान आपण इथे संपन्न करू, ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी मोलाचं योगदान आहे. जो आपण शामियाना पाहत आहोत त्यासाठी त्यांनी आम्हाला चांगली सेवा दिलेली आहे. माजी सरपंच ग्रामपंचायत कुकसे या भोईरगावचे सन्माननीय मनोहर शेठ भोईर आपल्यामध्ये आज उपस्थित झालेले आहेत. त्यांना आपण सन्मानित या ठिकाणी करणार आहोत. मी राजारामजी भोईर यांना पुन्हा विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते मनोहरजी भोईर साहेबांना सन्मानित करावं. जेव्हा कुकसे गावातील रमेश आत्माराम पाटील आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. हे राजारामजी भोईर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते सर्व जे सन्मान आहे ते आपण सन्मान या ठिकाणी संपन्न करणार आहोत आणि लगेचच आपण दुसऱ्या इनिंगला सुद्धा सुरुवात करणार आहोत. आहे. आणि जेव्हा जेव्हा आपल्या विभागामध्ये स्पर्धा असतात तेव्हा तेव्हा मात्र ही व्यक्ती त्या स्पर्धेला मात्र जरूर भेट देत असते. अशी आमचे सन्माननीय लाडके श्रीकांत रामचंद्र गायकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी मनोहरजी भोईर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते गायकर साहेबांना या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित करावं. नेहमीच मोलाचं योगदान त्यांचं असतं आणि नेहमीच चांगलं मार्गदर्शन खेळाडू असतील किंवा इतर अदरवाईज प्रेक्षक असतील किंवा आयोजक असतील त्या सर्वांना मात्र ते चांगलं मार्गदर्शन करत असतात आणि त्यांचा हा शुभ सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. माजी सरपंच मनोहरजी भोईर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. Thank you D J. सामना सुरू होतोय. पुढील सन्मान आपण इथे संपन्न करूया. माजी सरपंच सन्माननीय ग्रामपंचायत कुकसे बोरिवलीचे निलेश शेठ देसले आपल्यामध्ये आज उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सुद्धा या स्पर्धेसाठी मोलाचं योगदान आहे. मी राजारामजी भोईर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. निलेशजी देसले यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ग्रामपंचायतीमध्ये कुठेही स्पर्धा असू द्या मित्रांनो, मग नेटची सुविधा असेल किंवा अदरवाईज काही अजून काही प्रॉब्लेम असतील ते मात्र सॉल्व अँड सोल्युशन करणारी ही व्यक्ती आहे, जिचं नाव आहे मिस्टर निलेश देसले. देखील त्यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान आपण संपन्न केलेला आहे. तदनंतर खालिंग ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सन्माननीय राजारामजी शेलार आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यांचा आपण या ठिकाणी शुभ सन्मान इथे मात्र संपन्न करूया. आणि या स्पर्धेसाठी जी नेटची सुविधा आपण पाहिली, बंटी ब्रॉडबँड सर्व्हिस या कंपनीच्या माध्यमातून त्यांची आम्हाला सेवा लाभलेली आहे आणि त्याच्या नावानं एकूण दोन संघ खेळले या स्पर्धेमध्ये, परंतु दोन्ही संघ मात्र स्पर्धेचे बाहेर झाले. हरकत नाही, पुढील वर्षी त्यांच्याकडून चांगला खेळ आपण पाहू. राजारामजी शेलार हे विद्यमान सरपंच आहेत खाली ग्रामपंचायतीचे, त्यांचा आपण आज शुभ सन्मान इथे संपन्न करतोय. खाली ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय शरदजी शेलार आपल्यामध्ये आहेत, त्यांना सुद्धा आपण या ठिकाणी सन्मानित करूया. मी राजारामजी भोईर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न करायचा आहे. आणि खालिंग गावाची सुद्धा तुम्हाला मित्रांनो बिग स्पर्धा पाहायला मिळणार आहे येणाऱ्या काही दिवसानंतर. माध्यमातून
नक्की समोर विजय दिसत असताना भित्रे सुद्धा लढायला तयार होतात, परंतु समोर यदि मृत्यू समोर असेल दिसत असेल त्यावेळेला जो मैदान सोडत नाही तोच खरा शूर असतो. तर तुम्ही घाबरायचं नाहीये, तुम्ही तुमची हिंमत आणि किंमत इथे वाढवायची आहे. कोण हिमतीने खेळेल? That's it. Fantastic elevation, dispatch for the four runs. जबरदस्त चेंडू टर्न केला आणि सामना सुद्धा टर्न केला. या चौकाराने दशाने दिशा भरकटून टाकली आहे. आठ धावांची गरज आहे पाच चेंडूंमध्ये टीम वाफाले बीला.
जबरदस्त जबरदस्त जयेश विशेष जसा चेंडू मैदानाच्या आतमध्ये आला आणि काय त्या चेंडूला मात्र त्या ठिकाणी गिरकी दिली. पाहू शकाल अगदी बॅकवर्ड स्क्वेअर लेग लॉंग लेगच्या मधून अगदी जशी बंदुकीत गोळी वेगाने निघते तेवढ्या वेगाने तो चेंडू मात्र निघून गेला आणि अखेर चौकार पहिल्या चेंडूवरती प्राप्त केला. ऋतिकला मात्र त्या ठिकाणी आता मात्र दडपणामध्ये टाकला, प्रेशरमध्ये टाकला आणि समीकरण आता मात्र शिल्लक आहे. पाच चेंडू शिल्लक आणि आठ धावांची आवश्यकता. जबरदस्त मॅच, अंतिम सामना कसा असावा, हवा हवासा असावा क्रीडा रसिकांना. तो सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय आणि इथे मात्र पुन्हा जयेश सफल झाले आणि चेंडू I think एष्ट्यांच्या डोक्यावरून फ्लाय होतोय. बारी बारी सबकी बारी, कभी तुम्हारी तो कभी हमारी.
बहुत बहुत बढिया. चार चेंडू आठ धावांची गरज आहे. दोन्ही पण संघ सामना सोडणार नाहीये आणि सोडू सुद्धा नका. नेव्हर गिव्ह अप, अजिबात सोडायचं नाहीये. या ठिकाणी जागा बनवली आणि पुन्हा एकदा ऑप्टिकच्या बाहेर निघाला. वेगाने क्षेत्ररक्षक येतोय. एक धाव पूर्ण झाली. प्रत्येक चेंडू मध्ये हृदयाचे ठोके इथे धडकतायत, धकधक सुरू आहे. उत्कंठा इथे शिगेला पोहोचलीये. मी म्हणतो की ज्याला हार्टचा इश्यू आहे, जो हार्ट पेशंट आहे, त्यांनी सरळ डोळे बंद करा, कारण आम्ही इथे डॉक्टर ठेवलेले नाहीये. अटॅक येऊ शकतो, कारण इथे अटॅक प्रत्येक चेंडूवरती होतोय. एका बाजूला बॅटर अटॅक करतोय, दुसऱ्या बाजूला बॉलर अटॅक करतोय. जबरदस्त भोईरगाव चषक दोन हजार चोवीस जल्लोष होत होता प्रेक्षक हो, टाळ्या वाजवा या टुर्नामेंटसाठी.
जबरदस्त जबरदस्त इथे मात्र मॅच रंगत असताना तीन चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी आता मात्र या ठिकाणी सात धावांची आवश्यकता. Chasing is compulsory. गोलंदाज ऋतिक इथे मात्र फुल टॉस टाकलाय, पंच केलाय, डीप लॉंग आपला क्षेत्ररक्षक आहे. एक धाव कंप्लीट झाली, एकच धावेवरती तुम्हाला समाधानी राहावं लागेल. दोन चेंडू शिल्लक आहेत आणि पंचांचा इथे मात्र या ठिकाणी तिसऱ्या पंचाची त्यांनी मागणी केलेली आहे की हा चेंडू फेअर आहे की अनफेअर आहे. शानू कुरेशी सर या आमच्या कंट्रोल रूम मध्ये. मित्रांनो तुम्हाला जर सामना जर आवडला असेल तर दोन्ही टीमसाठी इथं टाळ्या होऊन जाऊ द्या.
जबरदस्त सामना. दोन चेंडू सहा धावांची आवश्यकता. जर हा चेंडू बीमर असेल तर मात्र या ठिकाणी नैले पे दैला.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी लक फॅक्टर कोणासाठी बघायचं आपल्याला. पंच पाहतायत.
जो निर्णय येईल तो निर्णय मात्र दोन्ही खेळाडूंना मात्र मान्य करावा लागेल. आमचे तिसरे पंच शानू कुरेशी सर आमच्या कंट्रोल रूम मध्ये आहेत. फटका पाहिला तर जबरदस्त सजवण्याचा प्रयत्न केला होता. लॉंग ऑफ कडे चांगली फिल्डिंग पाहायला मिळाली. एकच धाव तिथे मिळाली. समीकरण होतं तीन चेंडू सात धावा, परंतु या चेंडूवरती आली एक धाव. आता समीकरण आहे दोन चेंडू सहा धावांची आवश्यकता. मानवी समुंदर जिथे जागा मिळत आहे तिथून मात्र क्रीडारसिक या स्पर्धेचा आणि या सामन्याचा आनंद घेत आहेत. डिसिजन पेंडिंग आहे. हृदयाचे ठोके आता मात्र ते वाढले चाललेले आहेत. परंतु या ठिकाणी फायर डिलिव्हरी म्हणजे हा लिगल चेंडू आहे, फुलटॉस चेंडू होता आणि आता मात्र येणाऱ्या दोन चेंडूमध्ये विजयासाठी सहा धावांची गरज.
What a match. फायनलचा मुकाबला कसा असावा तर असा असावा. याची देई याची डोला पाहतोय आपण. भोईरगाव चषक दोन हजार चोवीस सहा उत्सव सोहळा पाहतोय आपण. फायनल अशीच झाली पाहिजे. हेच तर भाग्य आहे आमच्या भोईरगावचं, हेच भाग्य आहे बोरिवली कुकसेचं, हेच भाग्य आहे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाचं. असा जल्लोष आणि फायनलचा मुकाबला रंगतोय. दोन चेंडू सहा धावा, एका बाजूला खाली दुसऱ्या बाजूला वाफाळे आणि ग्रामपंचायत एकच आहे. हे सर्व खेळाडू एकाच मतदान करतायत, पण इथे एक जण जिंकेल एक जण हारेल. दोन मध्ये सहा. हो चेंडू हवेत आहे आणि यतीश शेलारच्या हातात झेल. Oh my God, what a match. Match में ट्विस्ट आ गया वापस. एक चेंडू षटकाराची गरज. चेतन शर्माचा तो चेंडू जावेद मियांदादनी फेकून दिला होता मैदानाच्या बाहेर. आता ती वेळ आली आहे. काय सामना आहे अहो प्रेक्षको. हा विजय भोईरगावचा आहे, हा विजय जय महाराष्ट्र मित्रमंडळाचा आहे, हा विजय ह्या मैदानाचा आहे. टाळ्या वाजू द्या. कोणी पण हारो कोणी पण जिंको योगी सर, हा क्रिकेटचा विजय आहे.
तदनंतर या ठिकाणी कुकसे गाव young personality dashing high and handsome mister Anuji Dhole यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विनंती असेल की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हा. आपलं हार्दिक स्वागत आहे भोईरगाव चषक दोन हजार चोवीस मध्ये. पुढील सन्मान या ठिकाणी आमची पुढील करीत आहोत. मी माजी सरपंच राजारामजी भोईर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मान संपन्न करावा. पुढील सन्मान या ठिकाणी आणि खेळाडूंना नेहमीच ते प्रोत्साहित करत असतात. Voice of Nimbavali Manoj Karve sir यांना आपण या ठिकाणी सन्मानित करीत आहोत.
आपण या ठिकाणी सन्मानित करूया आपल्या मंडळाच्या वतीने. One of the best commentator, प्रत्येक टुर्नामेंटमध्ये जीव आणि प्राण ओतणारे एकमेव समालोचक आणि मला सुद्धा एक जबरदस्त मित्र लाभलाय तो योगेश पाटील नावाचा, ज्याच्यासोबत नेमकी नेहमीच समालोचकांना खूप मजा येत असते. असे मजेदार समालोचक, टॅलेंटेड आणि पूर्णपणे जबाबदारी स्वीकारणारे समालोचक पाहतो आपण कुक्षेचा हा सुपुत्र पीटीसी व्हॉइस योगेश पाटील.
अ, तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा. हॅलो, अ, जय महाराष्ट्र भोईरगाव चषक अ, तीन दिवसीय क्रिकेट स्पर्धा अ, भोईरगाव अ, पूर्ण टीमने अ, कुकसे क्रिकेट ग्राउंडवर आयोजित केले होते. अ, खूप अ, छान प्रकारे नियोजन केला होता. अ, ग्रामस्थांच्या सहकार्याने व सर्व मान्यवर माजी सरपंच मनोहर भोईर असतील, उपसरपंच माजी ऋषिकेश भोईर असतील, अ, निलेश देसले असतील, माजी सरपंच अ, अनुज ढोले असतील, युवा अध्यक्ष, अ, पूर्ण व्यासपीठ अ, यांच्या सर्व सहकार्याने अ, आजची फायनलची फायनलचा सामना अ, खाली अ, वाफाले याच्यामध्ये अ, सरस्वती स्पोर्ट खाली यांनी फायनलचा अ, फायनल जिंकली आहे. अ, त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अ, व अ, खूप छान नियोजन केल्याबद्दल अ, भोईरगाव चषक व सर्व पूर्ण टीमचा मी सरपंच या नात्याने अ, त्यांचे धन्यवाद करतो व आमचं स्वागत केलं. खूप खूप धन्यवाद.
आणि त्या संघाचं नाव आहे तृतीय क्रमांक पटकावणारा संघ, अर्थात भाई अंकल पाटील पुरस्कृत संघ मितेश इलेव्हन कुरुन. आणि ही सुंदर देखणी ट्रॉफी पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत. सो कॉंग्रॅच्युलेशन मितेश इलेव्हन कुरुन. असाच खेळ तुमचा पुढील स्पर्धेमध्ये सुद्धा होईल, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. संघ ठरला या स्पर्धेमध्ये ज्याने गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि या स्पर्धेमध्ये संघ दाखल झाला. I think जय गणेश वापाले बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि देत आहोत उपस्थित सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते हा द्वितीय क्रमांकाचा करंडक आणि कॅश प्राइज. एकदा वापालेबा संघासाठी जोरदार टाळ्या मित्रांनो.
बरोबर तिकडं.
मोरया. देखील आपण वापाले संघाला देऊया शुभेच्छा आणि पुढील स्पर्धेमध्ये सुद्धा चांगली खेळली तुमची आम्हाला पाहायला मिळेल, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. यापुढील पारितोषिकाचा प्रतिनिधी असेल तर पुढे या, अन्यथा निलेश देसले आपण ही ट्रॉफी स्वीकारली तरी चालेल. खूप छानपैकी आम्हाला सहकार्य सुद्धा केलं आणि शिस्तीचं एकही उल्लंघन त्यांनी मात्र या स्पर्धेमध्ये जे आम्हाला स्वर्गीय आदेश चिंतामण भुईर यांच्या स्मरणार्थ संदेश भुईर याकडून ट्रॉफी लाभलेली आहे आणि एअर कूलर आहे जे आम्हाला विश्वनाथ भुईर यांच्याकडून आम्हाला ट्रॉफी लाभलेली आहे. मालिका वीराचा जर विचार केला तर दोन खेळाडूंमध्ये रेस होती. प्रथमतः आपण पाहिली तर प्रत्येक विषय सुद्धा या रेसमध्ये आहेत. त्यांनी एक्क्याऐंशी धावा ठोकल्या, गडी बाद केले पाच आणि एका विकेटसाठी आपण तीन पॉईंट जर पकडले तर प्रत्येकचे पॉईंट होतात नाईन्टी सिक्स. आणि हा पारितोषिक जिंकलेला आहे फलंदाजाने, त्या खेळाडूने एकूण धावा जोडल्या चौऱ्याण्णव प्लस तीन विकेट्स, चौऱ्याण्णव प्लस नऊ म्हणजे एकूण पॉईंट्स होतात एकशे तीन. म्हणजे एकूण जर विचार केला तर सात पॉईंट प्रत्येक विषय थोडासा पाठीमागे राहिला आणि हा किताब जातोय ज्याने एकशे पॉईंट एकशे तीन पॉईंट स्पर्धेमध्ये जोडले गेले. संघाचं नाव आहे मितेश लेवान करून, संघाचा नाहीये तर संघ आहे सरस्वती स्पोर्ट खालिंग आणि खेळाडू आहे legend of P D C mister Yatish Shelar. च्या माध्यमातून एकूण चौऱ्याण्णव धावा त्यांनी ठोकल्या स्पर्धेत आणि एकूण तीन गडी बाद केले आणि त्याला देत आहोत या स्पर्धेतील मालिकावीर मॅन ऑफ the series हा किताब उपस्थित सर्व पाहुण्यांच्या शुभ हस्ते एकदा यतीश शेलारसाठी जोरदार टाळ्या.
एअर कूलर सुद्धा द्यायचे आहे. सध्या हिवाळ्याचा ऋतू आहे, जशी उन्हाळ्याचा ऋतू येईल यतीश त्या एअर कूलरचा वापर आपण करायचा आहे आणि उन्हाळ्यामध्ये त्याची काळाची गरज आहे. यतीश, विथ तुझी मालिकावीर केली फील करतोयस?
खूप आनंद वाटते, कारण अ, माझा संघ पण नौका संघ आहे, खूप यंगस्टार प्लेअर आहेत आणि त्यांच्याकडून चांगला परफॉर्मन्स होतो, त्याचा खूप अभिमान वाटतो.
मी अनेक स्पर्धेमध्ये पाहतो की तुम्ही विदाऊट विवेक शेलारच्या माध्यमातून खेळत असता, कारण विवेकच्या अनेक ठिकाणी मॅचेस असतात आणि तुम्हाला विवेकच्या ऐवजी तुम्हाला खेळ खेळायचा असतो, परंतु या स्पर्धेमध्ये खास त्याची उपस्थिती तुमच्यासाठी किती फार महत्वाची होती?
त्याची उपस्थिती खूप महत्त्वाची असते, कारण त्याची एक ओव्हर पण आम्हाला खूप महत्त्वाची असते आणि त्याचा जो प्रोत्साहन आणि उत्सुकता असली का समोरच्या टीममध्ये आणि प्लेअरमध्ये पण जोश येतो.
विवेक जसा बाद व्हायचा तू आपली संघाची जबाबदारी स्वीकारायचा आणि तुला काय स्वप्न वगैरे होतं काय या स्पर्धेमध्ये आज मी एज अ मालिकावीर म्हणून माझी निवड होईल?
असं काही नाही, पण फक्त मॅच जिंकायची होती आणि फायनलपर्यंत पोहोचायचं होतं.
येथे शेवटचा प्रश्न, अनेक खेळाडूंचे जे वडील असतात ते मात्र कधी कधी या मुलांना डाकतात, बोलतात की बस झालं क्रिकेट बंद कर, परंतु आज तुझे स्वतः वडील व्यासपीठावरती आहेत, घरचं वातावरण आणि कधी वडिलांनी तुला असं बोललं की क्रिकेट बंद कर?
असं कधीच नाही. म्हणजे काका बाबा झाले, सर्वजण क्रिकेट खेळलेले आहेत आणि त्यांना खूप इच्छा आहे क्रिकेट खेळायची आणि माझे पाच सहा भाऊ आम्ही क्रिकेट खेळतोय.
हो, निश्चितपणे मी उल्लेख सुद्धा केला होता, परंतु जो तो पारितोषिक पटकावलेला आहे त्याचा पूर्ण श्रेय आणि त्याचा डेडिकेट तो कोणाला देऊ इच्छितो?
संपूर्ण माझ्या टीमला देतो.
आणि जे तुझे युवा यंगस्टर आहेत त्यामध्ये चंदन असेल, ऋतिक असेल, खरोखरच जबरदस्त परफॉर्मन्स करतोय आणि त्यांना तू एक्झॅक्टली कशा रीतीने गाईड करतोय आणि त्यांना कशा रीतीने पुढे घेऊन जाण्याचा तू प्रयत्न करशील?
चांगला चांगला परफॉर्मन्स द्या आणि चांगला प्रयत्न करा, खेळामध्ये पण द्या आणि अभ्यासामध्ये पण द्या.
तर हे होते या यतीश शेलार. पहा, खेळाबद्दल त्यांनी मात्र चांगलाच या मार्गदर्शन केलं, परंतु अभ्यास, स्कूल, शाळा हे सुद्धा मात्र फार इम्पॉर्टंट आहे सध्याच्या आपण जर घडीला पाहिलं तर, कारण हा कलयुग आहे मित्रांनो. तर वेल प्लेड यतीश, तुम्हाला पुढील स्पर्धेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. शेवटचं पारितोषिक या स्पर्धेतील मानाचा करंडक आहे, जो करंडक आम्हाला कुकसे बोर्ली गावचे उद्योजक सन्माननीय स्वर्गीय सरस्वती कृष्णा पाटील यांच्या स्मरणार्थ श्री गोरखजी कृष्णा पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. मी नेहमीच म्हणतोय की हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं और बार बार जीतने वाले को चैंपियन कहते हैं. Champion of Bhoirgaon trophy twenty twenty four Saraswati sport Khaling. चला सर्वजण या, कारण हा तुमचा मान आहे, हा तुमचा अभिमान आहे. कारण ही स्पर्धा जर आपण पाहिली तर या स्पर्धेला सतरा वर्ष पूर्ण झाली आणि या स्पर्धेला जिंकलेल्या सर्व खेळाडूंचा आपल्याला पाहायला मिळाला आणि पाहू शकाल या ठिकाणी सर्वच खेळाडू व्यासपीठावरती आलेले आहेत. सर्व त्याचे सहकारी आलेले आहेत. एकदा होऊन जाऊ द्या सरस्वती माते की, सरस्वती माते की. जो जीता वो सिकंदर. आणि या ठिकाणी मित्रांनो, ही स्पर्धा इथे संपूर्ण झाली जाहीर करतोय. पुन्हा भेटू.